सांगा की देव आणि मन कधी दिसलंय? नाही ना? म्हणूनच ते अनमोल आहे. तर रामकृष्ण हरी. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि जे माझे नॉन महाराष्ट्रीयन फ्रेंड्स आहेत की नाही, त्यांच्यासाठी साबुदाण्याची खिचडी. मग या की खायला. आणि कशी बनवायची चला की बघूया. तर हे मोत्याचे दाणे बघा कशा हातातनं सुटतायत. ह्याच्यासाठी तुम्हाला शाबू तांदूळ रात्रीच भिजत ठेवायचं आणि मातीचं आणि असं पसरट भांडं असलं की नाही तर शाबू तांदूळ लय भारी भिजतात. खिचडीत अजिबात उकडलेला बटाटा घालू नका. असा कच्चा बटाटा घ्या आणि त्याच्या बारीक फोडी करा. माझी म्हातारा आहे अशीच खिचडी करायची आणि चव की नाही लय भारी. तर तेलात हिरवी मिरची आणि बटाटा घाला आणि असं उलतं पालतं करा. 2 ते 3 मिनिटात चांगला बघा बटाटा असा शिजून निघतोय. आता ह्याच्यातच टप्प्याटप्प्यानं भिजवलेले साबुदाणे, जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट, बारीक शेंगदाण्याचं कूट आणि चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं बघा अधूनमधून मिक्स करत राहायचं जोपर्यंत खिचडीचा असा रंग बदलत नाही. आणि आज की नाही आधी विठोबा आणि नंतर पोटोबा. मग लावा हजेरी.